नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. काजूच्या झाडांना फळं लागली, ती आज आम्ही गोळा करायला जाणार आहोत.
पाव शोधून म्हाका टायम
पाय दिल्यात हातात धरा.
बस.
तसा मित्रांनो, काजूंचा भार झाला नाही आहे. आता थोडे थोडे कुठे कुठे काजू लागलेत, ते गोळा करतोय.
होती का पिशवी बाजूक पण ठेवली पिशवी. बघा आता कलमांचे काजू बघ केवढे झाले मोठे.
हे बघा, इथे काजूचं बी आणि त्याचं जे फळ आहे लाल पिवळं, ते आम्ही अलग करतो. त्याला आम्ही बोंडू म्हणतो. त्या लाल पिवळं जे कलरचं तो फळ असतं त्याला मी बोंडू, तो अलग साईडला ठेवतो आणि काजूचं बी साईडला ठेवतो. काजूचं फळ जे असतं बोंडू, तर तो आम्ही दुसऱ्या एका डीलरला देतो. तो तिकडे तो त्याची दारू बनवतो आणि काजूचं बी असतं तो आम्ही अलग करतो, तो आम्ही वेगळ्या एका डीलरला देतो.
ते काढू नको, हे काजू ते टाक, तसंच टाक.